श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष दोन हजार सव्वीस तुम्हाला स्वामीमय, निरोगीमय, सुख समृद्धीमय जाओ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी, नवीन वर्षाच्या निमित्ताने आम्ही घरामध्ये एक तारखेला श्री सत्यनारायण पूजा, नवग्रह पूजा आणि आई कुलस्वामिनीची पूजा आम्ही ठेवलेली. तर मंडळी, ही आपण का ठेवतो? सत्यनारायणाची पूजा वगैरे प्रत्येक घरात नवग्रह पूजा वगैरे होत असणार बऱ्याच वेळा, पण आपण का ठेवतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. जर माहीत नसेल कोणाला किंवा जर तुम्हाला काही आयडिया असेल, मी जर काही चुकत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, सुरुवात करते आपल्या कुलस्वामिनीच्या पूजेपासून. तर कुलस्वामिनीची जी पूजा आहे आपण का करायला पाहिजे? तर मंडळी, कुलस्वामिनी ही फक्त आपली कुटुंब, फक्त आपल्या पुरताच नाही तर आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आल्यापासून, म्हणजे आपल्या पिढ्यानपिढ्यांपासून आपले पूर्वज जे आई कुलस्वामिनीची पूजा करत आले आणि त्यांचा वारसा आपण जपतोय आणि तो वारसा असा चालत राहिला पाहिजे, हे सुद्धा एक कारण आहे. म्हणजे यामुळे पितृदोषही लागत नाही. का तर आपण पितृंचा वारसा आपण जपतोय कुलस्वामिनीची पूजा करून. त्याचबरोबर कुलस्वामिनीची पूजा केल्याने ही आपल्या कुटुंबाची, पूर्वजांची, आपल्या मुलाबाळांची काळजी घेत असते, आपल्या कुटुंबाचं, आपल्या घराण्याचं रक्षण करत असते. त्यामुळे आपण कुलदेवतेची पूजा केली पाहिजे. त्याचबरोबर एवढंच नाही तर आपल्याला यश, सुख, समृद्धी, नोकरी धंद्यात यश, आपत्यांमध्ये यश, जर कोणत्या बाधा येत असतील तर आपल्याला ते यश द्यायचं काम, आपलं संरक्षण करण्याचं काम आपली कुलदेवता करत असते. आणि एवढंच नाही तर प्रत्येक गोष्टीमागे आपण कुलदेवतेचं स्मरण करायला पाहिजे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये कुलदेवतेची पूजा केली जाते आणि करायलाच पाहिजे. त्याचबरोबर आता सत्यनारायणाची आपण पूजा का करतो? तर जगा जगाचे पालन करता या ही सृष्टी ज्यांनी निर्माण केली ते विश्वकर्ता स्वतः भगवान विष्णूंचं एक रूप म्हणजे सत्यनारायण. जो सत्य आचरतो, ज्याच्या वागण्यात सत्यता आहे, त्यांचं तर कल्याण हे भगवान करतातच. पण सत्यनारायणाची कथा तुम्ही ऐकली असेल तर हे एकमेव भगवान असे आहेत जे स्वतः बोलतात की त्यांना आवडतं की माझी कथा, म्हणजे सत्यनारायणाच्या पोथीमध्ये पाच अध्याय असतात, तर प्रत्येक पोथीमध्ये म्हणजे सत्यनारायणाचं एकच म्हणणं आहे की त्यांची स्वतः म्हणजे आपण जर कोणतेही अध्याय वाचत असणार तर तेथे भगवंताच्या भगवंताबद्दल लिहिलेलं असतं, त्यांची रचना काय, त्यांचं कार्य काय. पण सत्यनारायणाची एकमेव कथा अशी आहे जी सत्यनारायणाचे जे भक्त होते, ज्यांनी ही पूजा केली, ज्यांनी सत्यनारायण कथाचा उपवास पकडला, ज्यांनी कथा केली सत्यनारायणाची, त्यांच्याबद्दल त्यांना काय फरक पडला, त्यांच्यामध्ये काय बदल झाला, त्यांच्या म्हणजे अगोदर ते गरीब होते तर ते श्रीमंत म्हणजे कधी झाले, किती वेळा झाले, हे त्या पोथीमध्ये लिहिलेलं आहे. आणि आणि त्या पोथीनुसारच नाही तर या जगामध्ये जर म्हणजे कलियुगामध्ये जर कोणी लवकरात लवकर फलप्राप्ती देणार जर कोणी भगवंत किंवा कोणी देवता असेल तर ते म्हणजे भगवान सत्यनारायण. आणि म्हणून फक्त भगवंतानी आपल्याला पैसा, अडका, सुख समृद्धी द्यावी म्हणून नाही, पण आपल्या आचरणात सत्यता यावी. आपलं आचरण जर खोटं असेल तर कोणताही भगवान आपल्याला देत नाही, पण पवित्र मनाने आपण पूजा करतोय, भक्तीने श्रद्धेने पूजा करतो आहे तर सत्यनारायण भगवान लवकरच पावतात. आणि त्याचबरोबर कलियुगात कलियुगात सत्यतेची जास्त गरज आहे आणि म्हणून आपण सत्यनारायणाची पूजा ही केली पाहिजे. त्याचबरोबर नवग्रहांची पूजा आहे. आता नवग्रह म्हणजे आता नवग्रहांची पूजा आपण का केली पाहिजे, तर आपण जे वागतो, बोलतो, गुस्सा करतो, आपल्यावरती जे काही संकट येतात, आपली वागणूक काय आहे इतरांप्रती, हे सगळे आपले ग्रह आपल्याकडून करवून घेतात. जर तुम्ही वाईट वागत आहात तर त्यांना बरं करण्याचं काम किंवा जर तुम्ही चांगलं का करता आहात हे कोण आपल्याकडून कोण करवून घेतं, किंवा तुमच्या लाईफमध्ये जर संकट का येत आहेत किंवा कोण चांगलं चांगलं अचानक म्हणजे कोणाचं अचानक चांगलं होतं किंवा आता ती व्यक्ती चांगली होती अचानक वाईट का होतं, तर आपली वागणूक आपली वागणूक जास्त मायने असते आणि हे सगळं आपले ग्रह आपल्याकडून करवून घेतात. तर या ग्रहांची पण एक छोटीशी कथा आहे. एकदा देव, ऋषी आणि राक्षस यांच्यामध्ये चर्चा चालू होती की मनुष्य जन्माला आल्यानंतर तो काय वागतो आहे, काय नाही, म्हणजे काय चुकीचं घडतंय, कुठे चांगलं घडतंय, कोणासोबत काही चेष्टा होत आहे का, हे सगळं कोण बघणार. तर ब्रह्मदेवांनी सांगितलं की हे सगळं ग्रह म्हणजे नऊ ग्रह हे कार्य नवग्रहांवरती त्यांनी सोपवलं. तर नऊ ग्रह आपल्या आपल्याच नाही तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये हे कार्य करत असतं. म्हणजे आपण बोलतो ना की आपल्या अवतीभोवती एक औरा असतो, आपण काय चांगलं करतो काय वाईट करतो हे आपला औरा आपल्याला बघत असतो. तसं हे ग्रह सुद्धा आपल्याला नोटीस करत असतात. तुम्ही जर एखाद्याची मदत केली तर हे ग्रह लगेच नोट करतात आणि आपल्यासोबतही तसं चांगलं घडत राहतं. आणि आपले पण आपलं जर आचरण आपण शुद्ध ठेवलं, आपण इतरांना मदत केली किंवा इतरांप्रती चांगला भाव ठेवला, मन आपलं साफ ठेवलं, आपले ग्रह आपोआप क्लीन होतात आणि आपले ग्रह आपल्या लाईफमध्ये खूप फरक पडतो. म्हणून आपण नवग्रहांची देखील पूजा केली पाहिजे. त्याचबरोबर मंडळी, आपण ज्यावेळी ह्या सर्व पूजा करतो तर एक मनशांती आपल्याला भेटत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकतेचा प्रवाह आपल्या घरामध्ये वाहत असतो. पण या सर्व पूजेमध्ये जो होम होत असतो त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आहुती ज्या आपण देतो, मंत्र उच्चार केले जातात, त्या मंत्रांच्या नादाने तो जो हवनाचा जो अग्नी जो निघतो, जी जो धूर निघतो, जो सुगंधित असं धूर निघतो, त्याच्याने असं एक मनाला मनशांती मिळते. मनाला असं वाटतं की सर्व निगेटिव्ह एनर्जीचं संपली आहे आणि पॉझिटिव्हिटी, सकारात्मकतेचा प्रवाह आपल्यामध्ये, आपल्या घरामध्ये वाहत आहे असं आपल्याला फील होतं. तर आणि एक माइंड फ्रेश होतं, मनाला शांतता लाभते, घरात हसमुख शांततेचं वातावरण होतं आणि मुळात घरात एक वेगळीच ऊर्जा त्या दिवशी असते. आणि अशा पद्धतीने आम्ही नवीन वर्षाची सुरुवात श्री सत्यनारायण पूजा, नवग्रह पूजा आणि आई कुलदेवतेच्या आशीर्वादाने सुरुवात केली आहे. आणि प्रत्येकाला हे नवीन वर्ष सुख समृद्धीमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.